हा काय झालं? ए शनुडे,
ग बसा, एक तर इमोशनल करतात, परत म्हणता रडायला काय झालं?
अय शनुडे, ए शनुडे, काय झालं काय झालं काय झालं माझ्या बाळाला? तर मित्रांनो मी इथं आरशात आहे.
काय नाही झालं.
काय झालं सोन्याला माझ्या? का रडायला लागली?
काय
रडाय का लागली सांग मला. काय वाईट वाटलं? कशाचं वाईट वाटलं?
काय नाही वाईट वाटलं. बरं जावा बरं तुम्ही.
वाईट कशाचं वाटलं सांग मला. हा कशाचं वाईट वाटलं नेमकं? रडती का असते? ए पूजा,
आ?
जेवण झालंय का नाही? स्वयंपाक काय बनवला का नाही?
नाही काय बनवलं. बाहेर उधळून येता, फिरून बोंबलत फिरून येतात, घरी आल्या विचारता का स्वयंपाक बनवलाय का?
अग भूक लागली मला. काय करत बसली ती लॅपटॉप घेऊन?
ते लॅपटॉप घेऊन मी ड्रेसची ऑर्डर घ्यायला लागली.
ड्रेसची ऑर्डर परत नाही की मला भूक लागली, जेवाय दे मला.
अ, माझी तब्येत खराब आहे. ती कस्टमर म्हणजे आपल्याला जे आपले व्हिडिओ बघून ड्रेस मागवते त्यांना वाटू नये की आपण अं, म्हणजे फेक केले चालू, म्हणून त्यांना रिप्लाय द्यायला लागली. माझी तब्येत खराब आहे, मी काय स्वयंपाक बिपाक बनवणार नाही.
का ग?
नाही बनवत, जावा तिकडे नुसतं फिराय.
आधी घराचं काम चालू आहे त्याचं काय आहे? त्या मा- बाहेर जेसीबी आलाय.
ती ती बघा तुमची तुम्ही हँडल करा आता.
काय हँडल करा. तर मित्रांनो बाहेर जेसीबी आलाय त्याला तुम्हाला पूर्वी किती वेळा क- कधी आलाय जेसीबी?
मला
मग आला का? तर चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो काय जेसीबीचं काम चालू आहे इथं. तिकडे उकरलंय असं. हो हाय करा. तर काम चालू आहे जेसीबीचं बघा, खांदायचं चालू आहे, तिकडं उकरायचं चालू आहे. आणि तिथं असं घर पाडलेलं आहे इकडचं. प- तुम्हाला माहिती आहे तिथं घर होतं आधी मित्रांनो, ते घर पाडलंय. तिकडून सगळं इकडे क्लिअर करत आणलंय आणि सगळी जागा बिगा अशी मोकळी केली. हा
ते इकडे जा, तिथली दगड इकडे सरकवली, इकडे सरकवली.
तिथले दगड तिथली सरकवले ते काय. तर चालू आहे मित्रांनो ती. काय काय रे कुठे आहे? कधी काढायचा भूताचा व्हिडिओ?
पाच वाजता,
हा आयशू गोल्या कधी भूताचा व्हिडिओ काढायचा?
पाच वाजता.
पाच वाजता. पूजा
हो का?
त्यांना काय ते चहा बी कर घे.
हा करते.
दिला चहा बी?
अं, द्यायचंय पाणी पिते.
आजारी पडली आजारी का नाटक करते
हा नाटक करते मी. र- नाटक करत असले असते ना, रोज नाटक केलं असतं, कधी तर केलं नसतं.
रोज? होय होय.
हा का बस
अगं तुला मीच ओळखू जाणू म्हणून मला हसती का हसती का काय करते हेच कळत नाही.
तुम्हीच ओळखू जा. सांग ना बोलू.
काय करते नेमकं हसते काय करते? ए, नाकातनं बोट काढ.
ए
व्हिडिओ काढ चालू आहे, नाकात बोट घालतो रे माकडा. हा काय हसतोय तसलं? काय लागा अवघडच आहे. ए नवीन गाण्याचं काय करायचं? कधी शूट लावायचा? फोन आला बघ तुझं. कोण आहे? झालं फोनवर बोलून?
झालं.
गोल्या गेला का?
गेला.
गोल्याला उठून पाठव. ए पूर्वी हा अभ्यास बिभ्यास केला का नाही काय? बोंबला फिरायचं बंद कर जरा.
हा दिवसभर घरात आहे.
दिवसभर घरात.
आणि तू सगळं आईच्या गुणावर गेली, आईच्या हातावर हात मारलाय. हा होय का, तुझ्या हातावर हात मारलाय. बाहेर गेलो की जरा सुद्धा लागा दम नाही रे मला लागा माझ्या जीवाला.
मी मी करते का?
तुझा फोन कट झाला की हिचा येतो या, हिचा फोन कट झाला की तुझा येतो या.
मग आता त्रास नको कुणी तर द्यायला.
त्रास नको कुणी तर द्यायला.
अं, सोडून द्या आम्ही दोघी पण.
मम्मी नसल्यावर मी द्यायला नसल्या.
काय
मम्मी म्हणत असल्यावर तुम्हाला
हा दोघे पण कशा आजारी पडला, आजारी पडला की
आजारी पडलाय तुम्हाला काय वाटतं का?
आज तर मी नाही पण.
तिथनं बाहेर नाही हिंडून आला आणि म्हणताय स्वयंपाक कर. द- काय मी द- आजारी पडू, मरू, जळू, पण तू काम कर बाई.
मग काम करणं तुझं कर्तव्यच आहे.
हं, करत तुमचं काय नाही माझ्या मी पण आता
पप्पा तुम्ही
हा
तुम्ही आजारी पड
एक दिवस भांडी घासून बघा की घरात लावून
कळत.
मला म्हणते भांडी घासा म्हणते तुला का तू ओय बाहेर येते का दिवसभर?
आम्ही दिवसभर बाहेर हिंडतो.
लय काम करून टणकले बोलू नको बघ की.
मला पूर्वी मला पूर्वी ती काय म्हणते माहिती का, आम्ही दिवसभर बाहेर हिंडतो, तुम्ही एक दिवस.
हा आणि तुम्ही एक दिवस काम करा घरात.
हं.
होय लय सुसायला लागलंय बोलायला.
मग काय तर
मग काय तर, मग काय तर.
मग कळतंय तुम्हाला. आता तुम्ही आजारी पडा की मी पण असं बाहेर माझी कामं करणार, पण तुम्हाला विचारणार नाही.
चिकन आणू खायला.
खावा आणि करा आणि खावा तुम्ही.
किती बी प्रेम करा तुझ्यावर कमीच आहे.
किती पण प्रेम करा, जावा तिकडं. प्रेम प्रेम कधी त- करावं माहिती का?
हम्म.
जेव्हा बायको आपली आजारी पडली तिच्या काळजीत ते प्रेम दिसत.
ओग रडायला लागली, ओग रडायला लागली, ओग रडायला लागली. <laughs> आता ह्यात काय रा- काळजी करण्यासारखं काय, रडाय का लागली? हा काय झालं? ए शनुडे,
ग बसावं, एक तर इमोशनल करणार, परत म्हणता रडायला काय झालं?
अय शनुडे, ऐ शनुडे, काय झालं, काय झालं, काय झालं माझ्या बाळाला? तर मित्रांनो मी इथं आरशात आहे.
काय नाही झालं,
काय झालं सोन्याला माझ्या? का रडायला लागली, रडाय का लागली सांग मला.
काय नाही झालं,
काय वाईट वाटलं, कशाचं वाईट वाटलं,
काय नाही वाईट वाटलं. बरं जावा बरं तुम्ही.
वाईट कशाचं वाटलं सांग मला. हा कशाचं वाईट वाटलं नेमकं? रडती का असते? काय झालं, कशाचं वाईट वाटलं तुला? हम्म काय झालं सांग की, काय अडचण?
मी सगळ्यात मोठी अडचण आहे घरात.
<laughs> आता काय झालं सांग तर, कारण सांग मला रडायचं,
नाही सांगणार, जावा तिकडं.
रडायचं कारण सांग.
एक दिवस घरात कपडे करा, धुणं भांडी करा, स्वयंपाक करा.
अगं तू लय बोलू टिंगणे, एवढी एवढी जाय अजून. हा बर, कशा हसायला लागल्या या? काय झालं सांग, का रडायला लागली?
काय नाही, असंच वाईट वाटतं मला.
कशाच वाईट वाटतं सांग, सांग की मला, मग तुला माहिती शपथ आहे सांग.
काय मी आजारी पडले काय, अं, मेले काय, जिवंत राहिले काय, मी काय करते हे कुणाला तुम्हाला काय पडलेलं नसतंय, तुम्हाला स्वतःच पडलेलं असतंय फक्त.
काय पडलंय मला स्वतःच? अगं डुकरा तुझ्यासाठी किती जरी केलं ना,
हा, माझ्यासाठी नाही करता हो तुम्ही. मग काय दिसतंय की किती करता.
काय करू सांग? तुला म्हणलं दवाखान्यात जायचं, चेक डॉक्टर नाही तर म्हणून मी थांबलोय.
म- म्हणून तर बाहेर मोबाईल बघत बसला, दुसरी दवाखाने नाही ती का?
फोन लावलाय, फोन लावलाय की. अगं तुला तिथला फरक पडतोय पूजा, एका इंजेक्शनामध्ये गोडीगत पळतीय.
पडू द्या घोडती का, तुम्हाला तेवढंच पाहिजे ना, नीट व्हावी परत ह्याला कामाला तुबलावी.
पण तुझं काय म्हणणं, तू तू घरात बस झोपूनच राहिली पाहिजे का?
अं, राहू दे झोपून.
मला नाही
आराम नको का मला जरा तर? कामाला ठेवलेल्या बाईला पण ती कामाला ठेवलेल्या बाई पण म्हणते मला एक दिवस सुट्टी द्या, मला आराम घ्यायचा, पण मला नाही चोवीस तास तुंबलायचं.
तुला म्हणतोय मी दुसरी करून आणतो काय.
तुम्ही काय बोलू नका, मला पण बोलायला लावू नका. उगा चेष्टाची गैरचेष्टाची हो- ग- काय ती चेष्टाची गैरचेष्टा होती.
मला पण बोला
गप्प बसा.
आधी बोलाय शिक. ते
बुबडी व्हायची माहिती ना माझी रडायला लागल्यावर एक तर काय बोलायचं सुचत नाही.
दूध. तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा बायका अशा रडक्या आहेत का मला सांगा कमेंट करून.
कसं असतं माहिती का एखादा असं
आणि घरातलं काम पडलं म्हणून रडायला लागली, भांडी धुणं.
काम नाही पडलं, मी काम कधी पण करल, पण बायकोला काय हवं असतं की जेव्हा ती आजारी पडते तेव्हा नवऱ्यानं तिची केअर करावी. तुम्हाला तेवढं पण होत नाही.
नवऱ्याने तिला कचऱ्यात टाकावं काय?
हा, कचऱ्यात टाकावं तेवढंच पाहिजे ना तुम्हाला. तुम्हाला फक्त कामापुरती बायको दिसते. घरातलं काम केलं, जे खाऊ पिऊ घातलं दोन तीन टाइम तर
रडो रडून व्हिडिओ काढ तुला सांगतो मी, चपटा घालेलं.
काढणार रडून रडून काय वाईट वाटतं मला. तुमचं तुम्हाला कदर नाही माझी.
आता
तुम्हाला माझी गरज तर आहे पण किंमत नाही, असं झालंय.
किंमत पण आहे आणि गरज पण आहे.
हं.
डायलॉग भारी होता अगं.
<laughs>
तर काय नाही मित्रांनो, हिला काय झालं दवाखाना आता डॉक्टर नसल्या मी हिला कुठं नेऊ? मी इंजेक्शन करू का? चल देतो, मीच इंजेक्शन करतो.
हा मग जावं डायरेक्ट स्वर्गातच.
<laughs> नाही स्वर्गात काय काम आहे तुझं? स्वर हा मला एवढा त्रास दिलाय तुला स्वर्गात जागा देईल का देव ती?
नरकात जाती मग. नरकात जाऊ दे मग.
नरकात तर कुठे देईल? तू घाल म्हणाल खाली जाऊ जा माघारी, तू म्हणाल येऊन वर अजिबात म्हणाल तू त्या नवऱ्यालाच डोकं खा म्हणाल बिचारे.
उगाच चेष्टा करून ना विषय बदलू नका. जा दूध घ्या जावा आता.
तो का आलं दूध आलं. काय होतंय
भांडी उद्या
काय होतंय काय तुम्हाला? बायको मी सिरियस बोलायला लागलोय, जरा प्रेमाचे दोन शब्द रडत रडत बोलतोय आणि तुम्ही मध्येच हारण वाजवताय.
भांड लवकर.
हा
अहो आम्हाला उशीर झालाय, दूध पटापटा घर घ्यायची असते पुढची.
अहो सरकार जरा तू हा मध्ये तुम्हाला सांगा, मला सांगा तुम्ही अरे सरकी बाजूला, तुम्ही
हा हा हा
मग ये.
मला सांगा तुमच्या बायकोचं आणि तुमची भांडण होते ती का?
आमच्या बायकोची आणि माझी भांडणं होते ती की काय नाही आणून दिल्यावर
कधी होते ते? अहो माझ्या डोक्याला ताप झाला, दवाखान्यात नेलं नाही म्हणून रडायला लागली या.
मग बदला बायको, त्याला काय असतंय?
बघा एखादी पोरगी आहे का? अगं आडवं येऊन दिसत नाही तू पूर्वी इकडं.
चालतंय की. तिचं वय किती आहे? तिचं ऐंशी आहे.
कुणाचं?
तुम्हाला पोरगी बघायची तिचं
परत घरी येणार आहे
अहो पोरगी बघा म्हणलं, आजी नाही.
मग तिचं वय ऐंशी, आता ऐंशीच्याच भेटते त्या, पुरी भेटत नाही त्या.
आता तुम्ही कसली गेली मग?
तेवढं सामान घ्यायचं होतं ग
माझी आहे माझ्या माझ्या वयाची.
मग माझ्या वयाचीच बघा की मला पण.
कॉस्मेटिकच्या दुकानात
आता पहिलं लग्न झालंय ना तुमचं,
सोबत आले.
कोण कोण म्हणलं झालंय?
मग आता मग आता सांगताय मी पुन्हा कोण झालं म्हणताय.
अहो करा की राव तुम्ही काय करा, तुम्हाला एखादी पोरगी बघा चांगली बघा, पण काय करा एक पाच पन्नास एकर जमीन असली तरी चालतंय या.
चांगली बघतो बरं, वय ऐंशी त्याचं. बर बर बर.
हा तर मित्रांनो दूध घेऊन आले तर दूध घेऊन आले तर हार ना असला वाजवलाय, माझ्या बायकोला हार्ट अटॅक आला असता इकडे, माहित आहे का?
ऐक की ड्रेसचे पेमेंट जेव्हा करायचं तेव्हा कर, फक्त विचारलं.
हो काय फोनवर बोलायला लागली. काय कोण आहे, कोणासोबत बोलतीय?
बरं मग असं शिवानी.
भवानी.
ए पूजा, चल भांडे घे लवकर.
चल भांडे घे, ओट ओट भांडे घे.
काय पूर्वी दूध घे
हा
मस्ती लागल्या करायला लागलेले, गप बसलं म्हणून लागले नाटक करायला.
ग बसावं. एक तर रडवलंय मला ती घे त्या पात्याच्या खाली.
हा एक चल पूजा भांडे लवकर घे, ओट ओट
चल पूजा, भांडे लवकर घे.
नाही
लवकर ओट.
त्या
हो का आई हे आईवर गु- गुण गेले जसं मग काय ते जशी मूर्ती तशी कीर्ती काय म्हणते ते त्याला?
माझ्या पायावर पाय घेऊन चालते.
जशी आई तशी लेक हो.
हा, जशी आई तशी लेक आहे.
हं.
काय नाही, ते आई पण किचन कट्ट्यावर चढूनच भांडी घेते या.
हा, होय की मग.
आणि ही पण बघा झोपतीच किचन कट्ट्यावर.
हं, मग ती तिचा हात दुखतोय का?
जशी आई तशी लेक असते.
लेकरू घेताय, तिला काळजी माझी. उठून दूध घ्यायला लागली, तुमच्यासारखं नाही इथंच बसून व्हिडिओ काढ.
हा, तुझ्यासारखं मी पण नाही मुळू मुळू रडत बसत आजारी पडल्यावर.
मग काय करू आता?
हातरून पांघरून घेऊन झोपत असतो मी.
आता तसंच करणार आहे, करा काम तुम्ही.
ओके, हारण बाबा कसा वाजवतात मध्ये मुदाम आहे का? तुलाच डशील.
लक्ष दे लवकर.
ए तिथे एवढं की लवकर राहते.
हा, ती पातेला घेऊन काढलेली पातेला एक लिटर घे.